मित्रांनो, एकेकाळी संपूर्ण भारतावर मराठ्यांचा दरारा होता. पण 1818 साली असे काय घडले की पेशवाईचा अंत झाला आणि महाराष्ट्रात ब्रिटिश सत्तेचा उदय झाला? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पेशव्यांच्या सत्तेचा ऱ्हास, अंतर्गत राजकारण आणि इंग्रजांच्या कुटील धोरणांची संपूर्ण कथा.
नमस्कार. चला, आज आपण एका मोठ्या स्थित्यंतराची गोष्ट पाहूया. एकेकाळी अटकेपार झेंडे फडकवणारं बलाढ्य मराठा साम्राज्य नक्की कोसळलं कसं आणि त्याच्या राखेमधून एका नव्या आधुनिक प्रशासकीय राज्याची निर्मिती कशी झाली? तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की ज्या मराठा साम्राज्यानं जवळपास संपूर्ण भारतावर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं, ते साम्राज्य इतक्या झपाट्यानं, म्हणजे फक्त 40 वर्षात कोसळलं तरी कसं? ही कहाणी आहे प्रचंड महत्वाकांक्षेची, घरच्यांच्याच विश्वासघाताची आणि एका मोठ्या बदलाची.
म्हणतात ना, कोणतंही मोठं साम्राज्य बाहेरच्या शत्रूंमुळे नाही, तर आतल्या कलहामुळेच संपतं. पानिपतच्या मोठ्या पराभवातून मराठे पुन्हा उभे राहिले, पण खरं सांगायचं तर पतनाची बीजं घरातच पेरली गेली होती.
आता इथे बघा, घटना किती वेगाने घडतात. थोरले माधवराव पेशवे, ज्यांनी पानिपतनंतर मराठ्यांची गेलेली प्रतिष्ठा परत मिळवली, त्यांचा अकाली मृत्यू झाला आणि तिथूनच सत्तेचा खेळ सुरू झाला. त्यांचे धाकटे भाऊ नारायणराव पेशवे झाले, पण काही महिन्यांतच त्यांचे सख्खे काका रघुनाथराव यांनी सत्तेच्या हव्यासापोटी त्यांची हत्या घडवली. एका पाठोपाठ एक झालेल्या ह्या हिंसक घटनांनी साम्राज्याचा पायाच खिळखिळा करून टाकला.
म्हणजे तो संघर्ष पूर्णपणे दुभंगला होता. एका बाजूला होते सत्तेसाठी काहीही करायला तयार असलेले रघुनाथराव आणि दुसऱ्या बाजूला होते राज्याशी एकनिष्ठ असलेले नाना फडणवीसांच्या नेतृत्वाखालचे बारभाई मंडळ. या मंडळाचा एकच उद्देश होता, नारायणरावांच्या लहान मुलाला सवाई माधवरावांना गादीवर बसवून पेशवाईची खरी परंपरा टिकवणं.
आता सत्ता आपल्या हातातून निसटतेय या भीतीने रघुनाथरावांनी एक असं पाऊल उचललं, ज्याने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला मराठ्यांच्या राजकारणात थेट हस्तक्षेप करण्याची आयती संधी मिळाली. आणि ह्याच एका चुकीमुळे तहांची एक मालिका सुरू झाली, ज्याने सत्तेचं समीकरण कायमचं बदलून टाकलं. रघुनाथरावांनी मदतीसाठी इंग्रजांशी थेट सुरतचा तह केला आणि स्वतःच्याच माणसांविरुद्ध युद्ध पुकारलं. हे युद्ध सालबाईच्या तहाने संपलं खरं, पण तोपर्यंत इंग्रजांनी मराठा राजकारणात आपलं बस्तान पक्कं बसवलं होतं.
चला, आता कथेत थेट 20 वर्षे पुढे जाऊया. पाहूया कसं पुढच्या पिढीतल्या एका पेशव्याच्या चुकीनं संपूर्ण साम्राज्यालाच धोका निर्माण झाला.
या काळात इंग्रजांचं एक हुकमी शस्त्र होतं, तैनाती फौज. हो, हा ना, एक प्रकारचा सोन्याचा पिंजरा होता. म्हणजे इंग्रज भारतीय राजांना म्हणायचे, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची. पण त्या बदल्यात ते त्यांचं सैन्य आणि राजकीय स्वातंत्र्य दोन्ही हळूहळू काढून घ्यायचे. आणि याच जाळ्यात अडकले पेशवा दुसरे बाजीराव.
आपल्याच मराठा सरदाराला यशवंतराव होळकरांना तोंड देण्याऐवजी ते पळून थेट इंग्रजांना जाऊन मिळाले आणि 1802मध्ये त्यांनी तो वसईचा तह स्वीकारला. ही एक खूप मोठी ऐतिहासिक चूक ठरली. आणि ह्या एका वाक्यात त्या तहाचं सगळं सार दडलेलं आहे. वसईच्या तहाने मराठा साम्राज्याच्या स्वातंत्र्याचा जवळजवळ शेवटच केला. तो असा एक क्षण होता जिथून परत फिरण्याचा मार्गच बंद झाला होता. आता आपण मराठा साम्राज्याच्या शेवटच्या आणि निर्णायक अध्यायाकडे आलो आहोत. सार्वभौमत्व परत मिळवण्याचा एका शेवटच्या अयशस्वी प्रयत्नाने या सत्तेचा अंत कसा झाला ते पाहूया.
दुसऱ्या बाजीरावांना त्यांची चूक अखेर लक्षात आली, पण वेळ निघून गेली होती. 1817-1818मध्ये त्यांनी इंग्रजांविरुद्ध तिसरं युद्ध सुरू केलं, पण तोपर्यंत मराठ्यांची ताकद खूपच कमी झाली होती आणि इंग्रज खूप शक्तिशाली झाले होते.
या शेवटच्या लढाईतला पहिला मोठा धक्का बसला तो पुण्याजवळच्या खडकीच्या लढाईत. इथे पेशव्यांच्या सैन्याचा मोठा पराभव झाला आणि त्यांच्या राजधानीवरचं नियंत्रणच धोक्यात आलं.
त्यानंतर भीमा कोरेगावच्या लढाईने पेशव्यांची उरली सुरली शक्तीही संपवली. या पराभवाने हे स्पष्ट झालं की मराठ्यांची ती पूर्वीची लष्करी जरब आता राहिलेली नाही.
आणि शेवटचा खिळा ठोकला गेला तो आष्टीच्या लढाईत. इथे मराठ्यांचे सर्वात शूर सेनापती बापू गोखले मारले गेले आणि त्यांच्या मृत्यूसोबतच मराठ्यांच्या संघटित प्रतिकाराचाही शेवट झाला.
आणि अखेर 1818 साली पेशवाई अधिकृतरित्या संपवण्यात आली. दुसऱ्या बाजीरावांनी सर जॉन मॅल्कम यांच्यासमोर शरणागती पत्करली आणि मराठा साम्राज्याचा सूर्य कायमचा मावळला. पण म्हणतात ना, प्रत्येक अंतामध्ये एक नवी सुरुवात दडलेली असते. मराठा साम्राज्याच्या अंतानंतर एक नव्या राज्याची उभारणी झाली. चला पाहूया, माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याने या सगळ्या अव्यवस्थेतून एका नव्या प्रशासकीय राज्याची निर्मिती कशी केली. एल्फिन्स्टनचं एक मार्गदर्शक तत्वज्ञान होतं युटिलिटेरियनिझम. म्हणजे काय, तर जास्तीत जास्त लोकांचं जास्तीत जास्त भलं कसं होईल हा विचार करायचा. आणि ह्याच विचारावर त्याने आपल्या प्रशासनाचा पाया रचला. आणि त्याने हे धोरण लगेचच कामाला लावलं. त्याने अख्ख्या प्रदेशाची पुणे, खानदेश, कर्नाटक, अहमदनगर अशा वेगवेगळ्या विभागांमध्ये विभागणी केली आणि प्रत्येक विभागावर कारभार पाहण्यासाठी एका ब्रिटिश कलेक्टरची नेमणूक केली. यातूनच एका नव्या शिस्तबद्ध प्रशासकीय व्यवस्थेचा पाया घातला गेला. एल्फिन्स्टनने केलेलं काम खूप दूरगामी होतं. त्याने गावातल्या पाटील कुलकर्णींसारख्या जुन्या व्यवस्था तशाच ठेवल्या, जेणेकरून लोकांना बदल टोचणार नाही. पण त्याचवेळी त्याने सगळ्यांसाठी एकच कायदा आणला, आधुनिक शिक्षणाचा पाया घातला आणि जमीन महसुलाची नवी पद्धत आणली. थोडक्यात, त्याने जुन्या आणि नव्या गोष्टींचा समतोल साधत आधुनिक महाराष्ट्राची पायाभरणी केली. तर मग एका कोसळलेल्या साम्राज्याच्या जागी एल्फिन्स्टनने एक नवीन आधुनिक व्यवस्था उभी केली.
पण यातून मिळालेली शिस्त आणि सुव्यवस्था ही खऱ्या अर्थाने प्रगती होती की पारतंत्र्याच्या बेड्यांमधली एक सोय? हा प्रश्न आजही आपल्याला विचार करायला लावतो.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.